महिलांना ज्या ज्या वेळेस संधी मिळाली त्या त्यावेळेस त्यांनी त्यांचं कर्तृत्व दाखवून दिलं आहे. देशात थोर महिलांची परंपरा आहे आणि त्यांच्याकडनं प्रेरणा घेऊनच अभिनव महाराष्ट्र घडत आहे. महाराष्ट्र कधीही थांबणार नाही. तो वेगाने जाण्यासाठी लाडक्या बहिणींचा पाठिंबा राज्याला आहे. केंद्र सरकार असो वा राज्य सरकार, त्यांनी नेहमीच महिलांना प्राधान्य दिलं आहे, असे कौतुकोद्गार आमदार संजय केळकर यांनी काढले. आमदार केळकर यांनी नोकरीबरोबरच कौशल्य देखील विकसित करा. सुरुवातीला तुम्हाला टेबल खुर्चीची नोकरी मिळणार नाही, मात्र कुठेतरी नोकरीची सुरुवात केली पाहिजे. कोणत्याही कामाची आपल्याला लाज वाटता कामा नये. जे काम मिळेल ते करून स्वतःचं विश्व निर्माण करा, असं मार्गदर्शन देखील यावेळेस श्री संजय केळकर यांनी केलं. मावळी मंडळ शाळेत जिल्हा कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र आणि विविध संस्थांच्या माध्यमातून पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस 50हून अधिक कंपन्या आणि 20हून अधिक महामंडळाचे प्रतिनिधी उपस्थित होते. कार्यक्रमाला आमदार निरंजन डावखरे हे देखील उपस्थित होते. त्याचप्रमाणे भाजपचे ठाणे शहर अध्यक्ष संजय वाघुले, international life coach Pavitra Sawant, Sneha Patil, doctor Rajesh Badvi, Mahesh Kadam, Sitaram Rane आदी मान्यवर उपस्थित होते. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रति ग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.